Creative व्लॉग्समध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तर आजचा हवामान अपडेट किंवा हवामान अंदाज मान्सून संभाजीनगरपर्यंत डहाणू, नाशिक, छत्रपती संभाजीनगरपर्यंतच्या भागात प्रगती केली आहे. देशाच्या उर्वरित भागात मात्र मान्सूनची वाटचाल जैसे थे आहे. अरबी समुद्रावरून प्रवाह बळकट असल्याने नैऋत्य मोसमी वाऱ्यांनी आणखी चाल केली आहे. सोमवारी दिनांक दहा सलग तिसऱ्या दिवशी मोसमी वाऱ्यांनी बहुतांश कोकणासह मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या बऱ्याच भागात प्रगती केली आहे. डहाणू, नाशिक, छत्रपती संभाजीनगरपर्यंतच्या भागात प्रगती केली आहे. देशाच्या उर्वरित भागात मात्र मान्सूनची वाटचाल जैसे थे आहे. यंदा मान्सूनचा प्रवास अधिक वेगाने होत असल्याचे चित्र आहे. मान्सून गुरुवारी दिनांक सहा चार दिवस अगोदर महाराष्ट्रात डेरेदाखल झाला. शनिवारी दिनांक आठ पुणे, धाराशिव, लातूर, नांदेडच्या नांदेड जिल्ह्याच्या काही भागात देखील काही भागात मान्सून पोचला होता. रविवारी दिनांक नऊ मान्सूनने मुंबईसह ठाणे, पुणे, नगर, बीड जिल्ह्याच्या बऱ्याचशा भागात प्रगती केली. सोमवारी दहा डहाणू, नाशिक, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात मजल मारली. अरबी समुद्रातून वेगाने वाटचाल करणाऱ्या मान्सूनची बंगालच्या उपसागरावरील शाखा मात्र मंदावल्याचे स्पष्ट झाले आहे. रेमल चक्रीवादळाने चाल दिल्याने यंदा सर्वसाधारण दीर्घकालीन वेळेच्या तब्बल दहा दिवस आधीच एकतीस मे सिक्कीम आणि पश्चिम बंगालच्या हिमालयाकडील भागात मान्सूनने मुसंडी मारली होती. त्यानंतर मात्र उपसागरावरून मान्सूनचे प्रवाह मंदावले आहेत. परिणामी विदर्भात मान्सूनची अद्याप प्रतीक्षा आहे. अरबी समुद्रातून वाटचालीसाठी पोषक वातावरण असल्याने उत्तर अरबी समुद्र, महाराष्ट्राचे आणखी काही भाग, दक्षिण गुजरातचा काही भागात उद्यापर्यंत दिनांक बारा मान्सून दाखल होण्याचे संकेत हवामान विभागाने दिले आहेत. हवामान अंदाजाशी नवनवीन अपडेट बघण्याकरता Satpuda Creative Vlogs चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.